राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये देण्यात येत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राबविण्यात येत आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या या योजनेला भरघोस प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. याच योजनेच्या अंमलबजावणीच्या संदर्भात आता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण बदल केला आहे. यानुसार आता केवळ अंगणवाडी सेविकाच्या मार्फतच लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरता येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा राज्य सरकारने शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केला आहे. काय आहे शासन निर्णय? शासन निर्णयात म्हटले, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना या योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्येही योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक बारा जुलै दोन हजार चोवीस आणि दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटन, मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक आणि आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्राच्या अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता केवळ अंगणवाडी सेविकाच्या मार्फतच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्यात येणार आहे. या योजनेसाठी ज्या महिलांनी नोंदणी केली नाही अशा महिलांनी सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत नोंदणी करता येणार आहे. आता या महिला अंगणवाडी सेविकाच्या मार्फत आपले अर्ज भरू शकतात. आशा सेविका, सेतू सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र, मदत कक्ष प्रमुख, ग्रामसेवक, सिटी मिशन मॅनेजर, समूह संघटक यांच्याकडून अर्ज स्वीकारणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेच्या अंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. पण आता योजनेच्या अंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आली आहे. म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. तर आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.